तर मला चहा प्यायला मी मस्त टी बनवला आहे माझ्यासाठी स्पेशल. तर मी सोडून कोणाला चहा नाही आवडत, त्यामुळे मला. तर मी भातासाठी चिरलेला आहे कांदा, टोमॅटो, बटाटा, मिरची, वांग आणि वाटाणे. तर आता मी खिचडी भात बनवते आहे. तर व्हिडिओ पाहत राहा तुम्ही. तर मी भात बनवत आहे. तर ते टाक तूप असला आहे आज भात आमचा. तूप तूप टाकून तूप टाकले मी आणि आता जिरे मोहरी परतून घेते. जिरे मोहरी गरम झाले. तर मी अशा प्रकारे तळून घेतलेलं आहे सगळं आणि आता टाकते भात.